आपण पाहत आहात दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल.
परभणी जिल्ह्यातील 17व्या लोकसभा निवडणुकीसाठी पूर्णा येथे लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव साजरा करण्यात आला. या प्रसंगी अखिल भारतीय भिक्खू संघाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो, भन्ते बोधिधम्मा, भन्ते पय्यावंश, भन्ते पय्यानंद यांच्यासह ॲडव्होकेट हर्षवर्धन गायकवाड, ॲडव्होकेट सोनसळे यांची उपस्थिती होती. सदरील भिक्खू संघांनी आपला मतदानाचा हक्क बजावला तर सर्व नागरिकांनीही आपला हक्क बजावला. पूर्णेत सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या काही चुकीमुळे अनेक मतदारांची धांदल उडाली. नवऱ्याचे नाव एका केंद्रावर तर बायकोचे नाव एका केंद्रात, अनेकांना त्यांची नावेही सापडत नव्हती. तर अनेक वर्षानंतर मतदानापासून वंचित असणाऱ्या पूर्णा शहरातील पारधी समाजाला प्रहार पक्षाचे शहर अध्यक्ष संजय वाघमारे यांनी मतदान ओळखपत्र मिळवून देत मतदानाचा हक्क बजावण्यात आला. अनेक मतदान केंद्रावर रांगा पाहावयास मिळाल्या. महिला वर्गानेही मोठ्या संख्येने मतदानाचा हक्क बजावला तर रिपाई ज्येष्ठ नेते प्रकाशदादा कांबळे यांनी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यपद्धतीवर ताशेरे ओढले. चुकीच्या नियोजनामुळे मतदान मतदानापासून वंचित राहत आहे असे ते बोलताना म्हणाले. तर भीमशक्ती सामाजिक संघटनेचे चक्रवर्ती वाघमारे यांनी तीव्र संताप व्यक्त करत मतदाराची दिशाभूल करण्याचे काम यावेळी होत असल्याची प्रतिक्रिया दिली. तर मतदान एकूण शांततेत सुरू आहे. पोलीस प्रशासनाच्या वतीने चोख बंदोबस्त लावण्यात आला आहे.
आज परभणी जिल्ह्यातील पूर्णा या ठिकाणी 17व्या लोकसभेच्या निवडीसाठी मतदान होत आहे. आपण या देशाचे नागरिक आहोत तेव्हा सर्वांनी मतदानाचा हक्क बजावलाच पाहिजे. आपलं हे कर्तव्य आहे, कारण आपल्या मतावर हा देशाचा राज्यकारभार उभा राहतो. त्यानंतर आज 17व्या लोकसभेसाठी आमच्या भिक्खू संघाने सामूहिक स्वरूपामध्ये मतदान केलेलं आहे. बौद्ध भिक्षू हा नंतर आहे, भारताचा नागरिक अगोदर आहे आणि म्हणून आपलं कर्तव्य होतं की आपण मतदानाचा हक्क बजावला पाहिजे. त्या दृष्टीने आज पूर्णा शहरामध्ये भिक्खू संघाने आपला पवित्र मतदानाचा हक्क या ठिकाणी बजावलेला आहे आणि प्रत्येक सुज्ञ, जाणकार, जबाबदार नागरिकाने मतदान केलंच पाहिजे. मतदान करण्याचं कोणी टाळू नये असं आमचं सर्वांना आव्हान आहे.
लोकशाहीच्या या उत्सवामध्ये आपल्या परभणी मतदारसंघामध्ये 34 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. यामध्ये प्रमुख उमेदवार 3 उमेदवारांमध्येच मला हे दिसतो, फाईट दिसते. एक आघाडीचे उमेदवार बंडू राठोड, महायुतीचे उमेदवार जानकर आणि वंचितचे उमेदवार दक्ष यांच्यामध्ये ही तिरंगी फाईट होईल असं वाटतं. या उत्साहामध्ये सहभागी होत असताना अत्यंत दुःखानं सांगावं लागतं की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हा उत्सव लोकशाहीचा होत असताना प्रशासन मात्र यामध्ये अत्यंत संथ गतीनं काम करत आहे. अनेक प्रभागामध्ये BLOनी मतपत्रिका वाटप केलेल्या नाहीत, त्यामुळे मतदारांमध्ये गोंधळ निर्माण झालेला आहे. अनेकांना आपलं नाव यादीमध्ये शोधण्यासाठी पळापळ करावी लागत आहे. जे सिद्धार्थनगर, आंबेडकर नगर, रेल्वे कॉलनी आणि विजयनगर या परिसराच्या लोकांना मध्यवर्ती ठिकाण म्हणून रेल्वे मराठी शाळेमध्ये मतदानाचा हक्क बजावण्यासाठीची व्यवस्था प्रशासनाने केली, परंतु त्या ठिकाणी कुठलीही प्रशासनाच्या वतीनं मतदाराला त्याचा मतक्रमांक देण्याची व्यवस्था त्या ठिकाणी करण्यात आलेली नाही. पोलचीट वाटण्यात आलेल्या नाही. प्रशासनाचे कोणतेही सक्षम अधिकारी या ठिकाणी दिसत नाहीत, त्यामुळे या ठिकाणी गोंधळ उडालेला आहे. परंतु असे असले तरीही प्रचंड उत्साह मतदारांमध्ये दिसून येतो. मतदार हक्काने आपला मतदानाचा हक्क या ठिकाणी बजावत आहे असं मला वाटतं.
आज सर्वप्रथम ह्या ठिकाणी लोकांची जे शासकीय कर्मचाऱ्यांनी जे पोलिंग चीट वाटायला पाहिजे होत्या, तर आज हे ह्या ठिकाणी पोलिंग चीटसाठी लोक नाव बघण्यासाठी परेशान येतं, बेजार येतं. पण ह्या निवडणूक अधिकाऱ्यांनी जे इथं पोलिंग चीटचं काम म्हणजे बऱ्याच दिवसापासून हे चालू असतानासुद्धा त्यांनी वेळेवर ते पोलिंग चीट इथं देऊ शकले नाही. त्यामुळं इथं ह्या ठिकाणी लोकांची, महिलांची खूप तारांबळ होत आहे. ह्याच्यामुळं बहुतेक मतदानाचा टक्का कमी होऊ शकते. आणि ह्या ठिकाणी आमचं एवढंच जनतेला आव्हान आहे की हर लोकांनी घरातल्या लोकांना घेऊन येणे आणि प्रामाणिकपणे मतदान करून घेणे. आता सध्या तर शांततेमध्ये सर्व बुथावर मतदान केंद्र म्हणजे आम्ही येताना बघितले तर चांगल्या पद्धतीने शांततेत मतदान होत आहे या ठिकाणी एवढंच.